मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही आता मोबाईलद्वारे अर्ज भरू शकता. त्यासाठी कोण कोणती कागदपत्रे हवी आणि फॉर्म भरण्याची योग्य पद्धत काय, याची ए टू झेड माहिती जाणून घेऊया. एक, सर्वात आधी तुम्हाला गुगलच्या प्ले स्टोअरवरती नारी शक्ती दूत हे ॲप सर्च करायचं आणि ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. या ॲपद्वारे तुम्ही कित्येक जणांचे अर्ज भरू शकता. दोन, आता ॲप इन्स्टॉल झाल्यावर त्याला ओपन करा. तीन, आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, ओ टी पी आणि टर्म्स अँड कंडिशन यावर क्लिक करून या ॲप्लिकेशनला लॉग इन करून घ्यायचे आहे. चार, त्यानंतर आता तुमच्यासमोर प्रोफाईल अपडेट करा असा ऑप्शन दिसेल. पाच, त्यात तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, ईमेल I D, तुमचा जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार म्हणजे सर्वसामान्य महिला, बचत गट अध्यक्ष, गृहिणी, ग्रामसेवक या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. सहा, आता तुमचे प्रोफाईल अपडेट झाले असेल. सात, आता तुम्हाला नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करून mukhyamantri mazi ladki bahin yojana या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. आठ, त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला या ॲप्लिकेशनला लोकेशनची परमिशन द्यावी लागेल. नऊ, आता तुमच्यासमोर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म येईल. हा फॉर्म तुम्हाला कोणतीही चूक न करता भरायचा आहे. तुमच्या आधार कार्डवरती जी माहिती आहे तीच माहिती तुम्हाला येथे टाकायची आहे. दहा, या तुम्हाला आधार कार्डवरील संपूर्ण नाव, जन्मतारीख, पतीचे किंवा वडिलांचे नाव, तुमचे गाव, तालुका, जिल्हा, पिन कोड, आधार कार्ड क्रमांक आणि तुम्ही इतर शासनाच्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्याची माहिती भरायची आहे. अकरा, जर तुम्ही शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही या पर्यायावर क्लिक करा. बारा, आता खाली तुमची वैवाहिक स्थिती काय आहे ते टाकायचे आहे. तेरा, त्यासोबतच तुम्हाला महिलेचे लग्न आधीचे संपूर्ण नाव ते येथे नमूद करायचे आहे. चौदा, जर महिलेचा जन्म परप्रांतात झाला असेल हो निवडा आणि जर महाराष्ट्रात झाला असेल तर नाही या पर्यायावर क्लिक करा. पंधरा, आता खाली अर्जदाराच्या बँकेत तपशील तुम्हाला भरायचा आहे. त्यात अकाउंट नंबर, बँकेचे नाव, I F C क्रमांक, आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे की नाही याची सविस्तर माहिती भरायची आहे.
सोळा. आता खाली तुम्हाला काही कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय आला असेल. सतरा. त्यात आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि महिलेचा जन्म जर परप्रांतामध्ये झाला असेल तर त्याचा दाखला ही सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत. अठरा. आता सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराच्या फोटोचा ऑप्शन आला असेल. एकोणीस. तुम्हाला या ठिकाणी कोणताही फोटो अपलोड करायचा नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने अर्जदार महिलेचा लाईव्ह फोटो काढून अपलोड करायचा आहे. वीस. फोटो काढून अपलोड झाल्यावर तुम्हाला खाली ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी अटी आणि शर्ती काय आहेत याची माहिती आली असेल. आता तुम्हाला ते ॲक्सेप्ट करायचे आहे. एकवीस. त्यानंतर तुम्ही अपलोड केलेली कागदपत्रे पुन्हा एकदा चेक करून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला सबमिट फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका. बावीस. अशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे.